Hello guys, hello, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. Welcome back to Namratas Life. So good evening guys. तर मी आता अ, संध्याकाळपासून व्हिडिओ स्टार्ट करते. तर सगळ्यात पहिले तुम्हाला तुळशी विवाहाच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे आत्ता आजपासून आज देव उठणी एकादशी आहे आणि आज अ, विष्णू भगवान अ, निद्रावस्थातनं जागृत होतात आणि अ, तुळशी विवाह सेलिब्रेट केला जातो. त्याची तुम्हाला जर पूर्ण इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर मला कमेंट करा. आणि सो त्यासाठीच म्हणजे खूप दिवसानंतर, म्हणजे दिवाळीमध्ये तर रांगोळी काढतच होतो, पण आज पुन्हा एकदा तुळशी विवाह असल्यामुळे मी रांगोळी वगैरे काढली, सो मी तुम्हाला दाखवते.
सो मी इथे अशी क्यूटशी मस्तपैकी छोटीशी रांगोळी वगैरे काढली आहे. आज तुळशी विवाह असल्यामुळे मस्तपैकी तुळशीची रांगोळी आणि एकशी डिझाईन वगैरे काढली होती बाहेर घराच्या. एकदम सुंदर दिसत होतं. जास्त रंग वगैरे यूज नाही केले मी, साधी सोपीशी अशी रांगोळी काढली आणि ही सजावट वगैरे आम्ही हार वगैरे तसेच ठेवले. म्हणजे तुळशी विवाह झाल्यानंतर आम्ही काढून घेऊ.
वगैरे काढून घेतली आहे आणि दिवाळीची सजावट वगैरे आम्ही तशीच ठेवली आहे. म्हणजे तुळशी विवाह वगैरे झाल्यानंतर कंदील वगैरे पण काढून घेऊ. आणि तुळशी विवाह समाप्ती I think दोन तीन दिवसानंतर असते. सो त्याच्यानंतर मग सजावट वगैरे काढून घेऊ आम्ही सगळी. आणि सो काय काहींकडे खूप छान पद्धतीने तुळशी विवाह सेलिब्रेट करतात, पण आमच्याकडे आम्ही साध्याच पद्धतीने करतो. म्हणजे तुळशी माताची वगैरे पूजा वगैरे करायची असते तसं म्हणजे आम्ही सेलिब्रेट वगैरे करतो.
तर संध्याकाळी दिवे वगैरे लावल्यानंतर हा असा लुक दिसत होता. एकदम भारी, एकदम ब्युटिफुल आणि एकदम मस्त. सो लुकिंग लाईक वाव, छान वाटत होतं. तर तुळशीच्या इथे सुद्धा आम्ही रोजच म्हणजे दिवा लावतो आणि आज आम्ही दिवा वगैरे लावून मस्तपैकी पूजा वगैरे केली आणि तुळशी मातेची मस्तपैकी आज पूजा झाली. सो अशा प्रकारे आम्ही तुळशी विवाह हा साजरी केला, सेलिब्रेट केला. आणि तुम्हाला कसं वाटलं आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला ते. आणि मी तुम्हाला काल एक कमेंट केली होती, त्याच्यावर तुम्ही रिप्लाय नाही दिले अजून, तर तुम्ही रिप्लाय नक्की द्या मला. सो आजचा ब्लॉग मी तेच एंड करते. लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय गाईस आणि शुभरात्री. कसं वाटली रांगोळी मला कमेंट करून सांगा. बाय बाय, लवकरच नवीन ब्लॉगमध्ये मस्तपैकी भेटूया. Take care, bye.